डोंबिवली पश्चिमेला महानगर कंपनी गॅस कनेक्शन पण पुरवठा नाही, ठाकरेंच्या शिवसेनेचे आंदोलन. डोंबिवली पूर्वेला अनेक भागात महानगर गॅस कंपनीने कनेक्शन देऊन पुरवठा चालू केला आहे. मात्र डोंबिवली पश्चिमेकडील घरात गॅस कनेक्शन दिले नाही याचा जाब विचारत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने स्टेशन बाहेर आंदोलन केले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांच्या मार्गदर्शनानुसार डोंबिवली पूर्व शहर प्रमुख प्रकाश तेलगोटे, उपशहर प्रमुख श्याम चौगुले, चेतन म्हात्रे, शहर सचिव सुरेश परदेशी, विभाग प्रमुख राजेंद्र सावंत, नितीन पवार, अनिल मुथा, शेखर चव्हाण, शाखा प्रमुख तुषार नाईक, राकेश मोहिते, ओंकार पांचाळ, राजेश पाटील, युवा विधानसभा आदित्य पाटील, संदेश कदम, प्रिय दांडके नवले, विनायक वाडकर, भारतीय नाचरे, साक्षी भांडे, अनिता जंगले, ममता सायगावकर, संदीप उबाळे, कैलास सणस, प्रवीण साळवी आदी शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी शहर प्रमुख तेलगोटे म्हणाले,
खरं तर गेल्या 2 वर्षापासून मी साधारण 24 23च्या एंडिंग पर्यंत मी सांगेल, डोंबिवली शहरामध्ये म्हणजे खास करून पश्चिममध्ये पाईपलाईनची सगळं कनेक्शन वगैरे केलेलं नाहीये, फक्त पाईपलाईन टाकून ठेवलेली आहे. परंतु आम्ही वाट प्रतीक्षेत होतो की कधी चालू करणार. जेव्हा आम्ही मागच्या वेळेस पत्रव्यवहार केला तेव्हा त्यांनी काही ठराविक ठिकाणी एक एक्झाम्पल म्हणून अंबिकानगर असेल किंवा अजूनही त्याच्या भावे हॉलचा परिसर असेल तिथं त्यांनी चालू केलेली आहे. परंतु बाकी इतर जर 95% परिसर आहे हा असाच अजूनही लोकांच्या त्या प्रतीक्षेमध्ये आहे की कधी चालू करणार म्हणून. आणि ती पाईपलाईन अक्षरशः सडलेली आहे. आम्ही स्वतः पाहणी केली आणि वारंवार त्या महानगर गॅसवाल्याला विनंती केली, परंतु मला असं वाटतंय हे विनंती करून चालणार नाही, कारण जोपर्यंत उद्धव बाळासाहेब ठाकरेचा त्यांना दांडा भेटणार नाही तोपर्यंत त्यांना कळणार नाही. आज ही सुरुवात आहे, आज त्यांना फक्त हा इशारा आहे. उद्या या काही दिवसात जर यांनी चालू केली नाही तर जिल्हा प्रमुख साहेब आदरणीय दीपेशजी म्हात्रे साहेब यांच्या नेतृत्वाखाली अख्ख्या डोंबिवली शहरामध्ये रान उठवेल आणि रानच उठवणार नाही तर त्यांना तडीच उत्तर देण्यासाठी आणि त्यांना भाग पाडणार चालू करण्यासाठी. या निमित्ताने मी तुम्हाला एवढंच सांगेन, आज जे चाललंय डोंबिवलीतील नागरिक त्रस्त आहेत. आमच्या माता भगिनी वारंवार या विषयावर आमच्याकडे मागणी करतात की कधी चालू होणार आहे म्हणून.
डोंबिवली पूर्वेला काही ठिकाणी महानगर गॅस कनेक्शन चालू झालेले आहेत, पण डोंबिवली पश्चिमेकडे गॅस कनेक्शन अद्याप चालू झालेले नाही. ज्या पाईपलाईन टाकलेल्या आहेत त्यांचे काम 2 वर्षापूर्वी झालेले आहे.
त्या पाईपलाईनला गंज आला आहे. डोंबिवली पश्चिमेकडे नागरिकांच्यावरती हा अन्याय का, असा प्रश्न तेलगोटे यांनी उपस्थित केला.
जय महाराष्ट्र. मी डोंबिवली पश्चिमची शाखा संघटिका अर्चना पाटील. मी आपल्याला एवढं सांगू इच्छिते, 2 वर्षापासून आपल्याकडे हे जे काही पाईपलाईनचे कामं झालेत, पण अजूनही गॅस पुरवठा झालेला नाहीये. तेही पाईपलाईन फक्त मोठ्या कॉम्प्लेक्समध्येच झाले, छोट्यानी तिकडे अजून त्यांचं काम काहीच नाही. आम्ही अजून किती दिवस वाट बघायची की गॅस असे येणार कधी, भरणार कधी? असं आमच्या आणि भगिनी ज्या आहेत, ज्या कामावर जातात, काय करतात, त्यांचे खूप मोठे प्रॉब्लेम होतात. जर तुम्ही आम्हाला आशा दाखवलीच आहे पाईपलाईनची, तर ते लवकरात लवकर सुरुवात करावी अशी आमची अपेक्षा आहे.
8-8 दिवस सिलेंडर येत नाही.